श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आपण अनेकदा ऐकलं असेल की मिठाचा उपयोग केवळ स्वयंपाकघरामध्येच नव्हे तर आध्यात्मिक आणि ऊर्जेच्या दृष्टिकोनातूनही खूप महत्त्वाचा आहे. पण तुम्हाला माहीत आहे का, दररोज फक्त मिठाच्या पाण्याने हात धुतल्यानं तुमचं जीवन कसं बदलू शकतं आणि यामुळे नकारात्मकता दूर होऊ शकते, आपलं मन शांत राहू शकतं आणि कामातही यश मिळायला सुरुवात होत असते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हेच सांगणार आहे की नक्की काय होतं, पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. मिठाच्या पाण्याने हात धुतल्याने कोणते अचूक फायदे होतात, कोणत्या प्रकारचं मीठ या उपायाकरता वापरायचं आहे, हा उपाय कधी करायचा आणि कसा करायचा, शिवाय सहज करता येईल असा हा उपाय तर जाणून घेऊया नक्की कसा करायचा. ज्योतिषशास्त्रानुसार मीठ हे फक्त स्वयंपाकासाठीच वापरलं जात नाही तर ज्योतिष आणि वास्तुशास्त्रातही त्याला विशेष महत्त्व दिलं जातं. असं मानलं जातं की मिठामध्ये नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्याची आणि सकारात्मकता वाढवण्याची शक्ती असते आणि म्हणूनच आपण आपल्या आजीकडून अनेकदा वाईट नजर दूर करण्याबद्दल किंवा मग मीठ वापरून शुद्धीकरण करण्याबद्दल ऐकलंच असेल किंवा बघितलं तरी असेल. बरीच लोक मिठानं वाईट नजर दूर करतात, पण घर स्वच्छ करण्यासाठीही त्याचा वापर केला जातो. त्याचवेळी काही लोकांनी आता हात धुण्यासाठी मीठ आणि त्याचं पाणी वापरण्यास सुरुवात केली. पण तुम्हाला माहीत आहे का हे करणं किती योग्य आहे किंवा किती अयोग्य आहे? चला बघूया. ज्योतिषशास्त्र आणि वास्तुशास्त्रामध्ये मिठाच्या पाण्यानं हात धुणं हा एक फायदेशीर उपाय मानला गेला आहे. ज्योतिषांच्या मते जर एखादी व्यक्ती नेहमी थकलेली असते किंवा त्यांचं मन कामामध्ये लागत नाही, काम पूर्ण होण्यापूर्वीच ते बिघडतं, तर कदाचित त्यांच्यावर नकारात्मक ऊर्जेचं वर्चस्व असू शकतं. अशा पद्धतीत जर तुम्ही फक्त मीठ किंवा मग मिठाच्या पाण्याने हात धुतले तर नकारात्मक ऊर्जा निघून जाते. यासाठी जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही आपल्या तळहातावर एक चमचा मीठ टाकू शकता आणि ते तुमच्या हातांना चांगलं चोळू शकता आणि त्यानंतर ते पाण्याने धुवून टाकू शकता किंवा तुम्ही तुमचे हात मिठाच्या पाण्याने धुवू शकता. यामुळे वाईट नजरेपासून संरक्षण मिळतं. बऱ्याचदा असं घडतं की एखाद्याला भेटल्यानंतर किंवा त्याच्याशी हात मिळवल्याने एकमेकांची ऊर्जा एकमेकांना मिळत असते. सर्वांची ऊर्जा ही एकसारखीच असते असं नाही आणि त्यामुळे आपण आपलं आरोग्यसुद्धा बिघडू शकतं. ज्योतिष आणि वास्तुशास्त्रामध्ये असं म्हटलं जातं की हे वाईट नजरेपासून किंवा वाईट नजरेच्या प्रभावामुळे हो होत असतं. अशा परिस्थितीमध्ये मिठाच्या पाण्याने हात धुणं हे नक्कीच फायदेशीर ठरू शकतं. शिवाय ज्योतिष आणि वास्तुशास्त्रामध्ये असं मानलं जातं की मीठ शनी आणि राहूशी देखील संबंधित आहे. अशा परिस्थितीमध्ये जर एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यात शनी किंवा राहू दोष असेल तर मिठानं हात धुणं देखील यासाठी फायदेशीर ठरू शकतं, कारण ते ग्रहांची नकारात्मक ऊर्जा शांत करू शकता. याबरोबर मानसिक तणाव आणि ग्रस्त असलेल्या लोकांसाठी मीठ आणि मिठाच्या पाण्याने हात धुणं देखील उपयुक्त ठरू शकतं.
असं मानलं जातं की जेव्हाही एखादी व्यक्ती मिठाच्या पाण्याने हात धुते तेव्हा ऊर्जा संतुलन राखलं जातं, ज्यामुळे मन शांत होतं आणि आत्मविश्वाससुद्धा वाढतो. याचबरोबर वास्तुशास्त्रानुसार आर्थिक अडचणीसुद्धा दूर करण्यासाठी देखील मीठ वापरलं जातं. असं मानलं जातं की मिठाच्या पाण्याने हात धुण्यानं आर्थिक स्थितीमध्ये सुधारणा होण्याची शक्यता वाढते. मग आता मिठाच्या पाण्याने हात कधीही धुवावे का? तर ज्योतिष आणि वास्तुशास्त्रामध्ये असं मानलं जातं की जेव्हाही तुम्ही एखाद्याला भेटल्यानंतर येता आणि जडपणा तुम्हाला जाणवतो तेव्हा मीठ किंवा मिठाच्या पाण्याने हात धुणं फायदेशीर ठरू शकतं. मात्र मीठ किंवा मिठाच्या पाण्यानं दररोज किंवा वारंवार हात धुणं टाळलं पाहिजे, कारण यामुळे राहू आणि शनीचा प्रभावसुद्धा वाढू शकतो. याचबरोबर गुरुवारी मीठ किंवा मग मिठाच्या पाण्याने हात धुणं टाळावं, कारण गुरुवार हा गुरुग्रहाचा दिवस आहे आणि मीठ वापरल्यानं गुरुग्रह कमकुवत होऊ शकतो आणि जीवनामध्ये त्रास, अडथळे येऊ लागतात. त्याचबरोबर मंडळी, नजरदोषासाठीही मीठ किंवा मिठाच्या पाण्याने हात धुणं हे योग्य असलं तरीही योग्य दिवशी आणि योग्य वेळेमध्ये हे करणं तितकंच महत्त्वाचं आहे. आता ज्योतिष या उपायांमध्ये मीठच का वापरलं जातं आणि त्याचे फायदे काय आहे हे बघूया. ज्योतिषशास्त्रामध्ये मिठाचं महत्त्व सांगितलं, घरातील अनेक दोष दूर करण्यासाठी मिठाचा वापर केला जातो. ज्योतिषशास्त्रामध्ये या संबंधित अनेक उपाय सांगितले गेलेत. मीठ हा आपल्या स्वयंपाकघरामध्ये वापरला जाणारा एक असा घटक आहे ज्याशिवाय जेवणाची चव अपूर्ण राहत असते. मीठ फक्त आपल्या स्वयंपाकघरातच वापरलं जात नाही, तर वास्तू आणि ज्योतिषशास्त्रातही ते खूप महत्त्वाचं आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये मिठाचा वापर भौतिक साधन म्हणून न करता प्रतिकात्मक किंवा मग धार्मिक घटक म्हणून केला जातो. शुद्धीकरण, संरक्षण आणि ऊर्जा शुद्धीकरणाशी संबंधित विविध सांस्कृतिक आणि आध्यात्मिक पद्धतीनं त्यांचं महत्त्व आहे. असं मानलं जातं की मिठामध्ये नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्याची आणि सकारात्मक ऊर्जा वाढवण्याची क्षमता असते आणि म्हणूनच घर स्वच्छ करण्यासाठी आणि ऊर्जा शुद्ध करण्यासाठी मीठ वापरलं जातं. शिवाय एखाद्या जागेभोवती मीठ शिंपडल्यानं किंवा स्वच्छतेसाठी वापरल्या जाणाऱ्या पाण्यामध्ये मीठ मिसळल्याने सर्व प्रकारची नकारात्मक ऊर्जा काढून टाकण्यास आणि अधिक सुसंवादित वातावरण निर्माण करण्यासही मदत होते. ज्योतिषशास्त्रामध्ये असंही मानलं जातं की आंघोळीच्या पाण्यामध्ये मीठ टाकल्यानं आपले ऊर्जा क्षेत्रसुद्धा सुधारू शकतं. आपण शोषलेली कोणतीही नकारात्मक ऊर्जा दूर करते. याचबरोबर बऱ्याचदा असं घडतं की विनाकारण पैशांची कमतरता येते आणि अचानक आपली आर्थिक परिस्थिती बिड बिघडू लागते. अशा परिस्थितीमध्ये मिठाचे उपाय आपल्यासाठी फारच फायदेशीर किंवा उपयोगी ठरू शकतात. यासाठी एक ग्लास पाण्यामध्ये एक मोठा चमचा मीठ घालावं आणि ते घराच्या नैऋत्य कोपऱ्यामध्ये ठेवावं. जेव्हा जेव्हा या ग्लासामधील पाणी सुकेल तेव्हा ते पूर्णपणे स्वच्छ करून त्यात पुन्हा मीठ आणि पाणी टाकून ते त्याच दिशेला ठेवावं.
दर मंगळवारी किंवा रविवारी हा उपाय केल्यास या उपायाने आपल्या घरामध्ये कधीही पैशांची कमतरता भासत नाही आणि घरामध्ये भांडणंसुद्धा कमी होतात असं सांगितलं जातं. शिवाय कर्जमुक्ती आणि संपत्ती वाढवण्यासाठी सुद्धा मिठाचे उपाय केले जाऊ शकतात. नकारात्मक ऊर्जा ताबडतोब घालवण्यासाठी मिठाचा वापर केला जाऊ शकतो. याचबरोबर मुलांना वाईट नजरेपासून मुक्त करण्यासाठी देखील मिठाचे अनेक उपाय केले जाऊ शकतात. मुलांना वाईट नजरेपासून मुक्त करण्यासाठी मिठाचा एक उपाय बघूया. जर आपल्या घरामध्ये लहान मुलं असतील आणि त्यांच्याबरोबर वारंवार वाईट नजर पडत असेल तर आठवड्यातून एकदा मुलांना मिठाच्या पाण्याने आंघोळ घालावी. त्यासाठी आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर सैंधव मीठ घालावं. या उपायाने मुलांना वाईट नजरेचा त्रास कमी होतो. जर आपल्या मुलाला वाईट नजर लागली असेल तर एक ग्लास पाण्यामध्ये एक चमचा मीठ टाकावं आणि ते मीठ मुलांच्या डोक्यावरून सात वेळा उतरवावं. या उपायाने मुलाला वाईट नजरेपासून त्वरित आराम मिळतो असं बरेच जण सांगतात. रोज फक्त काही सेकंद मिठाच्या पाण्याने हात धुणं हा उपाय ऐकायला जरी साधा वाटत असला तरी त्यामध्ये प्रचंड ऊर्जा, शुद्धी करण्याची ताकद आणि सकारात्मकतेची किमया दडलेली आहे. या उपायाने घरातील तणाव कमी होतो, मन प्रसन्न राहतं आणि आयुष्यामध्ये येणारे अडथळे दूर होऊ लागतात. हे सगळं अनेकांनी अनुभवलेलं आहे. जर तुम्हीही अजून हा उपाय सुरू केलेला नसेल तर आजपासूनच सुरुवात करा आणि काही दिवसातच तुम्हाला फरक जाणवेल. तुमचा अनुभव आमच्याशी नक्की शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप आभारी आहे. पण चॅनलला अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सर्वात प्रथम सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर देखील करा. धन्यवाद.